Aarambh innovation in education या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नाम म्हणजे काय हे अत्यंत इंटरेस्टिंग पद्धतीने पाहिलं होतं. तर आज आपण त्याच नामाचे प्रकार पाहणार आहोत. नामाचे तीन प्रकार आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. हे तिन्ही प्रकार आपण स्क्रीनवर सुद्धा पाहणार आहे, पण त्याआधी मी तुम्हाला ते माझ्या पद्धतीने समजवते. पहिल्यांदा आपण सामान्य नाम आणि विशेष नाम यांच्यामधला फरक समजून घेणार आहे. तर इथे मी दोन शब्द देते, एक आहे राम आणि एक आहे मुलगा. आता मला सांगा, मुलं खूप असतात की सगळ्या मुलांचं नाव राम असतं? अर्थातच मुलं खूप असतात. सगळे जे बॉईज आहेत त्यांना आपण सिंग्युलर मध्ये आपण काय बोलणार, त्यांना मुलगा म्हणतो. म्हणजे जे एक वचन आहे त्याच्यामध्ये आपण त्याला काय बोलतो, मुलगा. तर सगळ्या बॉईजला आपण मुलगा म्हणणार, पण सगळ्या बॉईजचं नाव राम असतं का? नाही. म्हणजे राम हे स्पेशल नाव आहे ना, तुमचं प्रत्येकाचं काही ना काही नाव असतं आणि ते नाव स्पेशल आहे, म्हणून आपण राम जे आहे त्याला बोलणार विशेष नाम. आणि मुलगा, बॉईज खूप असतात म्हणून मुलगा काय येणार, सामान्य नाम. अजून एक एक्झाम्पल घेऊ, नदी आणि गंगा. गंगा नदी तुम्हाला माहीतच आहे. तर नद्या तर खूप आहेत जगात, पण सगळ्या नद्यांचं नाव गंगा नदी आहे का? नाही. याचाच अर्थ काय आहे की गंगा हे स्पेशल नाव आहे. मग जे स्पेशल आहे ते कशामध्ये जाणार, विशेष नाम. आणि नद्या खूप असतात, सो नदी काय होणार आहे, सामान्य नाम होणार. जगामध्ये देश खूप आहेत, पण सगळ्याच देशांचं नाव भारत आहे का? नाही. म्हणजे आपला भारत देश काय आहे, स्पेशल आहे. मग देश जर शब्द आला तर तो कशामध्ये जाणार, सामान्य नाम, कारण देश खूप आहेत पण भारत स्पेशल आहे ना, म्हणजे भारत कशामध्ये जाणार, विशेष नाममध्ये. तर इथे आपण पाहूया की एक्झॅक्टली त्याची डेफिनेशन वगैरे काय आहे. सामान्य नाम म्हणजे काय? एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला दिलेले सर्वसामान्य नाम म्हणजे काय, सामान्य नाम. आता ती डेफिनेशन बाजूला ठेवा. आपण सोप्या पद्धतीने पाहिलंय ना, ज्या गोष्टी जगामध्ये खूप आहेत, कॉमन आहेत, इंग्लिशमध्ये आपण त्याला कॉमन नाऊन बोलतो, म्हणजेच आपण ज्या गोष्टी खूप आहेत त्यांना काय बोलणार आहे, सामान्य नाम. एक्झाम्पल बघा, आपण घेतलंय मुलगा, पुस्तक, बुक्स खूप असतात ना, नद्या, शहर म्हणजे सिटी, झाड, झेंडा, म्हणजे ह्या गोष्टी कॉमन आहेत. मग ज्या गोष्टी कॉमन आहेत त्याला आपण काय म्हणणार, सामान्य नाम. तसेच विशेष नाम म्हणजे काय, विशेष नाम म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्ती, ठिकाण, वस्तू इत्यादींचे नाव. विशिष्ट म्हणजे जे स्पेशल आहे. जसं की इथे बघा, विराट कोहली तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. क्रिकेटमध्ये प्लेयर्स खूप आहेत, पण सगळ्यांचंच नाव विराट कोहली आहे का? नाही. नेक्स्ट गंगा नदी, त्याचं तर एक्झाम्पल आपण पाहिलंच आहे. पुढे आपल्याला दिलेला आहे ताजमहाल. ताजमहाल एक वास्तू आहे, एक बिल्डिंग आहे, मोन्युमेंट आहे, तुम्हाला माहिती आहे. तर वास्तू जगामध्ये खूप आहेत, बिल्डिंग खूप आहेत, मोन्युमेंट खूप आहेत, पण सगळ्यांनाच आपण ताजमहाल म्हणतो का? नाही. म्हणजे ताजमहाल या एका वास्तूचं स्पेशल नाव आहे, तर ताजमहाल पण काय येणार? विशेष नाम. आणि भारत तर आपण पाहिलंच आहे, देश खूप आहेत पण भारत एकच आहे. मग जे एक आहे त्याला आपण काय म्हणणार? विशेष नाम. आणि जे खूप आहेत त्याला काय बोलायचं? सामान्य नाम. आणि तिसरा आहे भाववाचक नाम. भाववाचक नाम म्हणजे काय, मी सोप्या पद्धतीने सांगते. जी गोष्ट असते पण दिसत नाही त्याला आपण काय म्हणणार? भाववाचक नाम. डेफिनेशनचा आपण विचारच करणार नाही, तुम्हाला ही कन्सेप्ट समजणं गरजेचं आहे. जसं की पहा, मुलगी आणि सुंदरता. मी तुम्हाला म्हटलं की मला एक मुलगी आणून दाखवा, तर तुम्ही तुमच्या आजूबाजूची कोणती एक मुलगी माझ्यासमोर उभी करा. पण मी तुम्हाला म्हटलं सुंदरता दाखवा. आता मुली सुंदर असतात ना, पण मुलगी आपल्याला दिसते, तिची सुंदरता दिसते का? नाही. मग ही गोष्ट असते पण आपल्याला दिसत नाही. आता आई आपल्याला दिसतीये, पण मी तुम्हाला म्हटलं आईचं प्रेम दाखवा, तर तुम्ही दाखवू शकता का? नाही. इथे पहा, मित्रता लिहिलंय. तुमचा फ्रेंड तुम्हाला दिसतो, पण तुमच्या दोघांमधली फ्रेंडशिप, मित्रता मला दाखवा म्हटलं तर तुम्ही दाखवू शकता का? नाही दाखवू शकत. एखाद्याचा शूरपणा, जसं की आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज, आपण त्यांचा त्यांना फोटोमध्ये वगैरे पाहतो, तर त्यांना आपण पाहू शकतो, किंवा तुमच्या आजूबाजूला जे कोणी ब्रेव पर्सन्स असतात त्यांना आपण पाहू शकतो, पण त्यांच्यातला शूरपणा आपण दाखवू शकतो का? नाही. म्हणजे काही क्वालिटी ह्या इनर असतात आणि त्या आपण दाखवू शकत नाही. मग ज्या गोष्टी दाखवू शकत नाही, जसं की मी तुम्हाला म्हटलं मला गुलाबजाम दाखवा, तर तुम्ही दाखवू शकता. पण मी म्हटलं गुलाबजामचा गोडवा दाखवा, तर तुम्ही दाखवू शकता का? नाही, because ती टेस्ट आहे. मग ज्या गोष्टी असतात पण आपण दाखवू शकत नाही त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम. I hope तुम्हाला हे तिन्ही प्रकार खूप छान समजले आहेत आणि समजलेत की नाही हे मला सुद्धा पाहायचंय. त्यासाठी मी व्हिडिओच्या शेवटी एक वर्कशीट प्रोव्हाइड करते, ती तुम्हाला सॉल्व्ह करायची आणि त्याचे आन्सर वेळ मिळाले तर मला कमेंट करून सांगा. पुढचा आपला जो व्हिडिओ आहे तो असणार आहे सर्वनाम या टॉपिकवर आणि तो सुद्धा आपण खूप गमतीशीर पद्धतीने शिकणार आहे. पण ते शिकण्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, Aarambh-Innovation In Education या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल.